हाय, नमस्कार. आता अवघे तीन दिवस आपल्याला बाकी आहे इंटरव्ह्यूसाठी. महा महाराष्ट्र गव्हर्नमेंट ॲक्युपंक्चर काउन्सिल या ठिकाणी टीचरचे काही रिक्वायरमेंट आहे. त्या ठिकाणी बऱ्याचशा लोकांनी काही फॉर्म भरलेले आहे इंटरव्ह्यूकरिता. त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यात येणार आहे सतरा आणि अठरा या तारखेला. तर त्यासाठी काही नोट्स आहे, त्या नोट्स आपण शॉर्टमध्ये बेसिकली नॉलेज आपल्याला कसं माहिती असायला पाहिजे त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर इंटरव्ह्यूमध्ये विचारले जाणारे काही असे क्वेश्चन आहे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचा सर्वांनी अभ्यास करून जावा. चला सुरू करूया. Maharashtra acupuncture teachers interview question and answer. Okay, चलो. आज थोडासा वेळ मिळाला, पेशंट थोडेसे संपल्यावर आता मी बसलोय. बेसिकली सुरुवातीला आपल्याला बाकी ॲक्युपंक्चरचं बेसिक नॉलेज महत्त्वाचं आहे असणे. Yin yang theory, Zang Fu theory, clock organ, acupuncture first document, ह्या बऱ्याचशा गोष्टी या बेसिकली नॉलेज आपल्या सर्वांना पाहिजे. What is a history of acupuncture असं विचारल्यास आपण शॉर्टमध्ये acupuncture is a branch of Chinese medicine that treat a patient by the insertion and manipulation एवढंच सांगणं अपेक्षित आहे. विचारलं त्यांनी फर्स्ट डॉक्युमेंट कधी हे झाले ॲक्युपंक्चरबद्दल आणि कोणी लिहिले त्याबद्दलही विचारू शकतात. त्याबद्दल सांगायचं असं, ॲक्युपंक्चरचे फर्स्ट डॉक्युमेंट जे लिहिले आहे हंग दी निजिंग या ॲक्युपंक्चर शास्त्रज्ञाने लिहिलेले आहे. तर हे झालं शॉर्टमध्ये. जर फुलमध्ये फुल फॉर्ममध्ये जर सांगायचं थोडंसं तर सुरुवातीपासून असंही सांगू शकतो आपण, first document of acupuncture written by Huang Di Neijing, the yellow anterior and interior medicine in two hundred B C E असंही आपण सांगू शकतो. दुसरा क्वेश्चन असाही विचारला जाऊ शकतो, जर तुम्ही ॲक्युपंक्चर प्रॅक्टिस करत असाल तर बेसिक प्रिन्सिपल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. What is the basic principle of acupuncture असा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो.
ॲक्युपंक्चरचं बेसिकच फाईव्ह एलिमेंट्स आहे. त्यात आपण फाईव्ह एलिमेंट्स म्हटल्यावर fire, earth, metal, water, wood असंही सांगू शकतो आणि हे बरोबरही आहे. The five elements: fire, earth, metal, water, wood. This is a basic principle of acupuncture. आता त्यानंतर fundamental substance and chi. Chi, blood, body fluid. Sensation, spirit organ, six fu organ. त्यानंतर विचारले जाऊ शकतो, what is the theory of yin yang? म्हणजे यिन यांगची थेरी आपल्याला बेसिकली माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर त्यामध्ये आपण असंही सांगू शकतो, यिन निगेटिव्ह आहे आणि यांग हे पॉझिटिव्ह आहे. ओके, डिटेल्समध्ये थोडंसं असंही सांगू शकतो, असंही सांगू शकता, Yin and yang theory is basically law of nature yang. तिसरा क्वेश्चन बघूया. आता त्याच्यामध्ये विचारलं जाऊ शकतं बघा, how many meridians and name of the meridians. They are a fourteen meridians they are a fourteen meridians and twelve is main meridians and two extra meridian, Ren and D U meridians. आता किती मेरिडियन्स आहे आणि त्याचे नाव काय काय आहेत असं विचारलं गेलं आहे. तर नेहमी जे यूज होणारे जे मेरिडियन आहे त्यापैकी जे बारा मेरिडियन जे आहे ते मेन मेरिडियन्स आहे आणि टू हे एक्स्ट्रा मेरिडियन आहे. तर त्यापैकी जो रेन मेरिडियन्स आहे तो समोरच्या साईडला येतो, या साईडला, आणि डी you twenty जो येतो, डी you meridian जो येतो तो बॅक साईडला येत असतो. बघा, त्यांनी विचारलं कधी समजा वूड वूडमध्ये काय काय येतं, वूडचे कपल ऑर्गन काय काय येतं, तर त्याच्यामध्ये आपण सांगू शकतो वूडमध्ये हे वूडचे कपल ऑर्गन आहे लिव्हर आणि गॉलब्लॅडर. कुठले? लिव्हर आणि गॉलब्लॅडर. आणि त्याच्यानंतर येतं बघा फायर. फायरमध्ये H T P C S I H J असंही सांगू शकतो. जर फुल फॉर्ममध्ये सांगायचं झालं तर त्याच्यामध्ये heart, pericardium, triple warmer, small intestine हे फायरचे कपल ऑर्गन आहे. त्याच्यानंतर बघा अर्थ सांगू शकतो आपण. अर्थमध्ये स्टमक आणि स्प्लिन हे कपल ऑर्गन येतात, त्याला आपण एस टी आणि एस पी म्हणू शकतो आपण. त्यानंतर इथं मेटल, मेटल मेटलमध्ये लंग आणि लार्ज इंटेस्टाईन सांगू शकतो, त्यामध्ये एल आय आणि लंग एल यू.
हे त्याचे कपल ऑर्गन आहे मेटलचे. आणि त्याच्यानंतर वाट त्यानंतर वॉटरमध्ये किडनी आणि युरिनरी ब्लॅडर हे दोन कपल ऑर्गन वॉटरचे, हे दोन वॉटरचे कपल ऑर्गन्स आहे. त्यानंतर मित्रांनो, असंही विचारले जाऊ शकतं इंटरव्ह्यूमध्ये, what is a generative cycle? हे सुद्धा तुम्हाला खूप मला माहिती असणे आवश्यक आहे. Generative cycle means song cycle or mother and son. Generative सायकलमध्ये तुम्ही असंही सांगू शकता, जनरेट जनरेट करणारी सायकल, जनरल सायकल. सायकल कुठली कुठली येते बघा, fire, earth, metal, water, wood. ही झाली जनरेटिव्ह सायकल. ओके, ही जन आता त्याच्यानंतर मग जनरेटिव्ह विचारल्यावर आपलं कंट्रोलिंग पण यायलाच पाहिजे. कंट्रोलिंग सायकल हे आपल्याला लक्षात असणे गरजेचे आहे. Explain controlling cycle. मग कंट्रोलिंग कंट्रोलिंग सायकल आपल्याला एक्सप्लेन करायची म्हटल्यावर, controlling cycle is also called Asco cycle. तर त्यामध्ये बघा, आपल्याला आता फायर कंट्रोल करतं बघा मेटलला, बरोबर? फायर फायर से मेटल, मेटल से वूड, वूड से अर्थ, अर्थ से वाटर, वाटर से फायर. ही झाली कंट्रोलिंग सायकल. तर हे असं सांगणं त्यांना अपेक्षित असू शकतं. Explain connective tissue and sense organ and particular elements. असं आपल्याला जर एक्स एक्सप्लेन करायचं सांगितलं connective tissue and sense organ, couple organ हे जर सांगायचं झालं तर असं जर विचारलं गेला क्वेश्चन, आता सुरुवातीला आपण जर कुठलाही एलिमेंट्स घेऊ शकतो, आपण मेटल, फायर, अर्थ पासून कुठूनही सुरू करू शकतो. तर त्यामध्ये आता मी तुम्हाला मेटल पासून सुरुवात करणार आहे. मेटल कपल ऑर्गन आहे, मेटलचे कपल ऑर्गन आहे लंग आणि लार्ज इंटेस्टाईन, आणि त्याचे कनेक्टिव्ह टिश्यू आहे त्याचे स्किन, बॉडी हेअर, आणि त्याचा सेन्स ऑर्गन आहे नोज. आणि त्यानंतर आपण फायर घेऊया. फायरला काय H T P C S I H J म्हणजे हार्ट, पेरिकार्डियम, ट्रिपल वॉर्मर आणि स्मॉल इंटेस्टाईन हे झाले त्याचे <clears throat> couple organ. कशाचे? फायरचे कपल ऑर्गन. आणि त्याचे कनेक्टिव्ह टिश्यू जर म्हटलं तर ब्रेन अँड ब्लड वेसल्स, आणि त्याचं जे सेन्स ऑर्गन आहे टंग आहे. अर्थचे कपल ऑर्गन आहे स्टमक आणि स्प्लीन.
तर त्याचे कनेक्टिव्ह टिश्यू कुठले आहेत? प्लस इन्क्लुडिंग मसल्स. आणि त्याचा सेन्स ऑर्गन आहे बघा माउथ आहे. कुठला आहे? माउथ. आणि त्याच्यानंतर वॉटर आहे. वॉटर एलिमेंट घेऊया. मग वॉटरचे कपल ऑर्गन कुठले आहे? किडनी आणि युरिनरी ब्लॅडर आहे. मग त्याचे कनेक्टिव्ह टिश्यू कुठले आहेत? मग त्याचे बो bone, cartilage, scalp, hair and sex organ हे त्याचे कनेक्टिव्ह टिश्यू आहे. आणि त्याचा सेन्स ऑर्गन आहे बघा इयर. वूडचे कपल ऑर्गन आहे लिव्हर आणि गॉल ब्लॅडर. आणि कनेक्टिव्ह टिश्यू आहे मसल्स, टेंडन्स, नेल. तर टेंडन्स, नेल हे आपण सांगू शकतो. पण त्याचा सेन्स ऑर्गन आहे बघा sense organ eyes. Chi is a called energy in English. It is a vital force. In Ayurveda it is a called pran. In homeopathy it is a called vital force. तर हे नाव एनर्जी एकच आहे, त्याला फक्त प्रत्येक पॅथीमध्ये वेगवेगळं नाव देण्यात आलेलं आहे. तर what is a chi in acupuncture असा जर क्वेश्चन विचारला तर ची म्हणजे एनर्जी. आता क्यू आय, क्यू आय म्हणजे ची. ॲक्युपंक्चरमध्ये याला क्यू आयला ची म्हणतात. तर आयुर्वेदामध्ये त्याला प्राण म्हणतात आणि होमिओपॅथीमध्ये सुद्धा त्याला विटल फोर्स म्हणतात. सी एम नुसार ची म्हणतात. ची म्हणजे एनर्जी, ताकद, पॉवर, शक्ती असं म्हणलं जातं. आता हा एक बेसिक नॉलेजचा एक भाग आहे, एक्सप्लेन निडल इन्सर्शन. तर त्यामध्ये आपल्याला आपण निडल कशा कशा प्रकारे लावू शकतो. आपण त्यामध्ये परपेंडिक्युलर निडल लावू शकतो, ऑब्लिकली लावू शकतो, हॉरिजे हॉरिजेंटली लावू शकतो. असे या दोन तीन प्रकारे आपण निडल्स लावू शकतो. Say something about a stimulation. मग आप मग आपण स्टिम्युलेशन कशा कशाने देतो? मशीननी देतो. जर सुरुवातीच्या काळामध्ये मशीन नसल्यामुळे आपण हातानाही हे करायचे बघा, रोटेशन द्यायचे किंवा नुसती लावायची त्याला, त्याला रोटेशन द्यायचे. तर तोही एक स्टिम्युलेशनचा भाग झालेला आहे. तो एक स्टिम्युलेशनचा machine stimulation, lifting, thrusting, rotation, tapping अशा प्रकारे आपण स्टिम्युलेशन देतो. क्वेश्चन विचारले जाऊ शकतो.
How many cun total long of the body अंतर आहे, किती चून आपली बॉडी पूर्ण आहे, खालच्या तळपायाच्या अंगठ्यापासून तर या भागापर्यंत आपली बॉडी किती चून आहे, तर त्याचा आन्सर आहे सेव्हन्टी फाय चून. चून किती याचा किती, आता हे हाफ चून झालं, असं थंब असलं तर हाफ चून झालं, हे झालं, हे चार फिंगर असले हे थ्री चून झालं आणि हे झालं टू चून. हे पण लक्षात ठेवा. What is a cun? आता हे चून हे काय असं विचारले जाऊ शकतं. Cun is a unit of measurement. Cun हे आहे ॲक्युपंक्चरमध्ये हे करेक्ट पॉइंट लावण्याचं लोकेशन डिटेक्ट करण्यास, लोकेशन करेक्ट लोकेशन निवडण्यासाठीचं हे च्युनोमीटर वापरलं जातं.